कोणत्या देशात जनावरांसाठी उड्डाण सेवा उपलब्ध आहे? A America, B Japan, C Australia, D Dubai.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. या देशामध्ये पेट एअरवेज नावाची एक खास विमानसेवा आहे, जी फक्त पाळीव प्राण्यांसाठी आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात महागडं पाणी कोणतं आहे? A Bisleri, B Beverly Hills ninety H twenty, C Aquafina, D Kinley. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल option B Beverly Hills ninety H twenty. मित्रांनो, या पाण्याची एक लिटरची किंमत ऐंशी लाखांपर्यंत असते. पुढचा प्रश्न, मानव शरीरात किती हाडं असतात? ए दोनशे सहा, बी तीनशे, सी एकशे ऐंशी, डी दोनशे पन्नास. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए दोनशे सहा हाडं. पुढचा प्रश्न, कोणता पक्षी हा मागे उडू शकतो? ए पोपट, बी कोकिळ, C honeybird, D hummingbird. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी हमिंगबर्ड. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? ए भारत, बी चीन, सी इजिप्त, डी इराण. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी इजिप्त. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचे हृदय डोक्यामध्ये असतं? ए ऑक्टोपस, बी गरुड, सी झिंगा, डी कासव. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी झिंगा. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लहान हाड कोठे असते? ए कानामध्ये, बी बोटामध्ये, सी नाकामध्ये, डी गुडघ्यामध्ये. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए कानामध्ये. पुढचा प्रश्न, जगात असा कोणता प्राणी आहे जो झोपत नाही? ए डॉल्फिन, बी साप, सी गरुड, डी जेलीफिश.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी जेलीफिश. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये लोक कुत्रीचं दूध पितात? ए भारत, बी अफगाणिस्तान, सी चीन, डी नेपाळ.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी अफगाणिस्तान. मित्रांनो, अफगाणिस्तान हा असा देश आहे जिथे काही भागांमध्ये लोक कुत्रीचं दूध पितात. हे ऐकायला विचित्र वाटू शकतो, पण अफगाणिस्तानमधील काही पारंपरिक समुदायांमध्ये असा विश्वास आहे की. पुढचा प्रश्न, सूर्याचा प्रकाश पृथ्वीपर्यंत यायला किती वेळ लागतो? ए एक मिनिटे, बी आठ मिनिटे, सी बारा सेकंद, डी पंधरा मिनिट. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि आजचे हे रोचक सामान्य प्र- ज्ञानाचे प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.